नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्वतःचे रील व्हिडीओ कसे बनवायचे किंवा ॲडलॅबमध्ये असलेले रील कसे डाउनलोड करायचे या संदर्भात मार्गदर्शन घेऊ. रील सेक्शनमध्ये एंट्री करायसाठी तुम्हाला ॲडलॅबच्या होम पेजला खालच्या उजव्या बाजूला एक रीलचे बटन फ्लॅश होताना दिसत असेल. त्या बटनला मी आता क्लिक करतो आहे. जसे मी त्या बटनला क्लिक करेल, मी रील सेक्शनमध्ये एंट्री केलेली आहे. एंट्री केल्या केल्या तुम्हाला ॲडलॅबच्या पहिल्या दोन रील ह्या इन्फॉर्मेटिव्ह रील असतील. जसे मी आता पहिल्या दोन रील बोटाने स्क्रोल अप करतो आहे. याच्यानंतर तुम्हाला रील व्हिडिओ दिसणे सुरू होतील.
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं.
अशा प्रकारच्या अनलिमिटेड रील्स तुम्ही addlab ॲप्लिकेशनमध्ये बघू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. पण अगोदर तुम्हाला तुमचे जे खाली नाव दिसत आहे त्या नावामध्ये तुम्हाला जर थोडाफार बदल करायचा आहे किंवा नावाच्या पट्टीमध्ये बदल करायचा आहे तर तुम्हाला इथे प्रोफाईलचं तुम्हाला छोटंसं बटन दिसत असेल, त्या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या नावाच्या पट्टीमध्ये चेंजेस करू शकता. एकदा क्लिक केल्यानंतर तुमच्या नावाच्या पट्टीमध्ये बदल होतो आहे, परत एकदा क्लिक केल्यानंतर तुमच्या नावाच्या पट्टीमध्ये बदल होतो आहे. अशा तुमच्या नावाच्या पट्ट्या नेहमी बदलत असतील. आता तुम्हाला या पट्टीसोबत हा व्हिडिओ जर डाउनलोड करायचा असेल तर इथे तुम्हाला डाउनलोडची बटन दिसते आहे. या डाउनलोडच्या बटनवर तुम्ही क्लिक करून व्हिडिओ पूर्णपणे डाउनलोड करू शकता आणि तुमच्या सोशल मीडियावर शेअर करू शकता. अशा प्रकारचे ॲडलॅबमध्ये रेडीमेड असणारे रील व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. आता तुम्हाला स्वतःचा रील व्हिडिओ जर बनवायचा आहे तर तो कसा करायचा, यासाठी तुम्हाला आम्ही इथे एक प्लसची बटन दिलेली आहे, अधिकची बटन दिलेली आहे. या अधिकच्या बटनवर क्लिक करून आपण स्वतःचा एक छोटासा रील व्हिडिओ बनवून बघू. मी अधिकच्या बटनवर क्लिक करतो आहे. क्लिक करताच माझ्याकडे दोन ऑप्शन येतील की तुम्हाला जो रील व्हिडिओ बनवायचा आहे तो रील व्हिडिओ कुठून घ्यायचा आहे. जर तो रील व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये आहे तर तुम्ही तो रील व्हिडिओ गॅलरीमधून घेऊ शकता. जर तुमच्याकडे गॅलरीमध्ये व्हिडिओ नाही तर डायरेक्ट तुम्ही कॅमेऱ्याने शूट करून तो रील व्हिडिओ ॲडलॅबमध्ये घेऊ शकता. माझ्याकडे गॅलरीमध्ये एक रील व्हिडिओ आहे, तो मी येथे घेतो आहे. गॅलरीवर मी क्लिक केलेला आहे. गॅलरीवर क्लिक करतात मी माझ्या फोटो गॅलरीमध्ये गेलो, त्याच्यात माझ्याकडे डाउनलोडेड काही रील व्हिडिओ आहे, तिथून मी एक रील व्हिडिओ घेतो आहे. आता एक रील व्हिडिओ मी माझ्या ॲडलॅबच्या रील सेक्शनमध्ये घेतला आहे.
हे शारदे.
हा व्हिडिओ आता आपल्या रील सेक्शनमध्ये आलेला आहे. या व्हिडिओच्या खाली जी आपल्या नावाची पट्टी आहे, या पट्टीला जर आपल्याला चेंज करायचं असेल तर प्रोफाईलच्या बटनवर क्लिक करून आपण आपल्या नावाची पट्टी चेंज करू शकतो. म्हणजे आपल्या ज्या फ्रेम्स आहेत त्या फ्रेम्स चेंज करू शकतो. बघा, आता मी क्लिक करून पट्टी फ्रेम चेंज केलेली आहे. आता आपल्याला या व्हिडिओ मागचा बॅकग्राऊंड व्हॉईस काढून आपला स्वतःचा व्हॉईस टाकायचा असेल किंवा दुसरा कुठला व्हॉईस टाकायचा असेल तर म्युझिकच्या फाईलवर क्लिक करून आपण आपली स्वतःची म्युझिक ॲड करू शकतो. तुमच्या गॅलरीमध्ये एखादी म्युझिक फाईल असेल तर तुम्ही गॅलरी सेक्शनमधून म्युझिक फाईल ॲड करू शकता किंवा फॉर you इथे क्लिक करून आम्ही काही रेडीमेड म्युझिक फाईल दिलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही इथून ॲड करू शकता. सध्या मी इथल्या व्हिडिओची तीच म्युझिक फाईल ठेवतो आहे, कुठलीच नवीन म्युझिक फाईल ॲड करत नाही आहे. तर आता याला मी क्रॉस केलेला आहे. अशा प्रकारे आपण आपली स्वतःची रील addlab ॲप्लिकेशनमध्ये बनवू शकतो आणि डाउनलोडसुद्धा करू शकतो. तुम्हाला या संदर्भात अधिक माहितीसाठी आमच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करता येईल. धन्यवाद.